शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आणि आजचं जे लोडिंग चाललं हे मधुकामिनी, लांब पानाची कामिनी जे बुकेसाठी वापरली जाते. ज्याचबरोबर एकदा लावले की बावीस ते पंचवीस वर्षे चालतं. लागवड अंतर चार बाय तीन फुटावरती, एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास रोपं. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला चार ते पाच महिन्यात उत्पादन चालू आणि वर्षभर पैसा घेता येणारं झाड आणि एकदा लावले की बावीस ते पंचवीस वर्षे चालणारं झाड. आज महाराष्ट्रात आपली पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे. अगदी कोल्हापूर जिल्हा असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, पुणे जिल्ह्यामध्ये अशी सर्व ठिकाणी लागवडी झालेली आहेत. तत्पूर्वी आपल्याला चॅनलवरती जे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन देतो आहे त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चोवीस दोन दोन हजार पंचवीसचा जो व्हिडिओ बनवत आहोत यामध्ये श्री रजनीकांत रावसाहेब मगदूमसाहेब, मुक्काम पोस्ट कुन्नूर, तालुका निपाणीसाठी मधुकामिनी जी बुकेसाठी वापरली जाते. बघू शकतोय रोपं सिलेक्शन करून आणायचे चाललेले आहेत. अशा प्रकारे रोपं शॉर्टिंग केलेली असतात. एक किलोच्या बॅगमध्ये रोप आहे, रोप पाऊण फुटापर्यंत रोप आहे आणि एकदम फ्रेश रोप, बुशी झाड आहे. अशा प्रकारची रोपं आज स्वतः मगदूम साहेब आलेले आहेत. आजच्या Live व्हिडिओमध्ये आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत, जिने कामिनीबद्दल, कारण ते पहिले फुलाचेच शेतकरी आहेत. साहेब नमस्कार, आपलं नाव आणि हे सर सांगावं जरा.
नमस्ते साहेब. रजनीकांत रावसाहेब मगदूम, राहणार कुन्नूर, तालुका निपाणी.
बरं, आता सर आपण पहिलं झेंडू शेती करत आहेत, हे कसं काय कल्पना सुचली आपल्याला की मधुकामिनी हे आपण लागवड करूया?
तिथं मार्केटला गेल्यानंतर फुलाच्या व्यापारी बरोबर ते असं म्हणत होते की तुम्ही हे लावता काय बघा मधुकामिनी म्हणून, म्हणजे तुमचं फुलाबरोबर ह्याचं पण देणं होईल, यासाठी आम्ही हे निवडले.
बरं, आज तुम्ही कुन्नूर गावात पहिलाच प्रोजेक्ट तुम्ही मधुकामिनीचा करत आहात.
होय, प प्रथमच करतो.
आता मगदूम साहेबांनी चार बाय तीन फुटावरती जे नियोजन केले, आता तुमच्या भागात अजून कुणी मधुकामिनी लावलेली नाही बुकेसाठी चालणार.
सध्या तरी आता कोण लावलेलं नाही.
आता तुम्ही फुलं फुलशेतीवाले शेतकरी आहात, फुलामध्ये तुम्ही चांगला जम बसवला आहे, काहीतरी नवीन करण्यासाठी नवीन धडपड चाललेली आहे.
हो हो.
आज तुम्ही माझ्या नर्सरीत आलाय, रोपं बघितली, नर्सरी बघितली, कशी वाटली नर्सरी आपल्याला?
नर्सरी पण भरपूर आहे, म्हणजे ऐकून माहीत होतं, पण आता प्रथमच इथं आल्यानंतर आम्हाला हे प्रशस्त वाटलं.
हां, बरं बरं. आता जी रोपं तुम्हाला मिळतात, तुम्ही स्वतः सिलेक्शन करून रोपं काढलेत, रोपं कशी वाटलीत आपल्याला?
चांगले सिलेक्शन करून चा काढले, चांगले वाटले रोपं.
शेतकरी बंधू, इतर नर्सरीवाल्यासारखं आपण सरसकट रोपं देत नाही. जे रोप आपल्याकडे लहान वाढतं ते रोप खत पाणी देऊन वाढवतो. त्याचबरोबर आपण मोठ्या बॅगला रिबॅगिंग करतो. अगदी एक किलोच्या बॅगमधून आपण तीन किलोमध्ये हे शिफ्टिंग करत असतो, ज्यामुळे शेतकरी वर्गांना आता हे शेतकरी वर्ग उत्पादनासाठी लावतात, त्याचबरोबर मोठमोठे हॉटेलवाले कंपाऊंडसाठी लावतात, जेणेकरून याचा वापर शोसाठी, त्याचबरोबर याला पांढऱ्या कलरमध्ये फुलं येतात, त्याचा जो स्मेल तयार होतो, सुगंध तयार होतो, त्यामुळे आपल्याला दिसायला लुक चांगला आणि एकदम बारा महिने हिरवीगार पानं राहतात. त्यासाठी मधुकामिनीची डेकोरेशनसाठी, बुकेसाठी, त्याचबरोबर या बुकेसाठी लागणारे आपल्याकडे स्पिंजेरी असेल, तसेच इतर table palm, areca palm, foxtail palm ही सर्व रोपं मिळत असतात. एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आता मगदूम साहेबांच्या बरोबरच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कर्नाटकमध्ये, कालच आपण जटरतमध्ये गाडी भरलेली आहे. अशा प्रकारचं हे बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता आपण मधुकामिनीची भरायची चालली आहे, त्यामध्ये बघूया मगदूम साहेब या. अशा प्रकारची ही जी रोपं असतात मधुकामिनी, मगदूम साहेब तीच पिंजरी आहे बघा.
का?
हां, तिची तीन फुटावरती लागवड असते आणि ही जी भाजीची पेंडी बांधल्यासारखीच पिंजरी बांधली जाते. हे तुम्ही बॉर्डरला जरी दोन झाडाच्या मध्ये जे तुम्हाला मगाशी नियोजन दिले त्या पद्धतीने लावलं तर हे पूर्ण जंगल टाईप होतं.
हो,
गंध त्याचा म्हणजे हां गवतीसारखं वाढत जातं आणि आपण कापायचं आहे.
गवतीसारखं. हो हो.
हे अशा प्रकारची पिंजरी बुकेसाठी वापरली जाते. अशी सर्व रोपं आपल्याकडे मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अशा प्रकारचेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आता मधुकामिनीची लागवड करताना आपण खड्डा जो आहे तो एक बाय एक फुटाचा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबूपेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. हे खत टाकल्यानंतर मातीमध्ये मिक्स करायचं आहे, माती टाकायची आहे त्यामध्ये. आणि रोप लावल्यानंतर दुसऱ्या व सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी घ्यायची आहे. जशी आपल्याला आता सरांनी जी रोपं लावणार आहेत त्यासाठी त्यांना आपल्याला जी ह्युमिक ॲसिड अर्धा किलो, बारा एकसष्ट अर्धा किलो, बावीस टीन एकशे पंचवीस ग्रॅम आणि आपल्याला जे पाणी करायचे आहे दीडशे ते दोनशे लिटर पाणी करायचं आहे. मगानं दुसऱ्या सातव्या दिवशी द्यायचं आहे. त्याचबरोबर एक महिन्यानंतर ह्या झाडाला पंचवीस ग्रॅम डी ए पी एक फुटाचं सर्कल करून द्यायचं आहे. मातीची भर लावायची आहे आणि झाडाची छाटणी आता ही बघू शकतो आपण. झाडाची छाटणी म्हटलं तर असा शेंडा नखानं कट करू शकतो आपण. एकदम कवळा शेंडा असल्यामुळे असा शेंडा जर कट केला तर झाडाला बुशी टाईप म्हणजे अशा प्रकारचा फुटवा यायला चालू होतो. अशी लांब पानाची एकदम फ्रेश रोपं आपल्याला मिळतात. बुकिंगनंतर ही शेतकरी बंधूंना घरपोच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता सरासरी आपल्याला एकरी आठ ते दहा लाख रुपये उत्पादन कसं निघतं तर याचं कटिंग जे असतं ते आपल्याला सरासरी अडीच महिन्यामध्ये आपण पहिला लॉट कट केल्यानंतर दुसरा लॉट आपल्याला अडीच महिन्यापर्यंत तयार होत असतो चांगला. आणि ते कट केल्यानंतर सरासरी साठ पेंडीची गाडी आपण जे आहे ते एकशे दहा, एकशे वीस, एकशे पंचवीस जसं लग्नसराई त्याचबरोबर इतर ह्याच्यासाठी जी सजावटीसाठी वापरली जाते त्यामुळं त्याचबरोबर बुकेसाठी वापरली जाणारी, त्यामुळे आपल्याला बाजारभाव हा प्रत्येक वेळी वाढत जातो. आणि उत्पादनाचा बेस जर बघितला तर हे एकरातून आपल्याला वार्षिक उत्पादन आठ ते दहा लाखाचं उत्पादन होतं आहे. त्यासाठी आपण मधुकामिनी ही शेती चांगलं उत्पादनाचं पीक आहे, खात्रीशीर रोप बरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. त्यासाठी आपण नियोजन करायचं आहे. चॅनलवरती सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं तर नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन पण मिळेल. त्यासाठी शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.